मित्र हो, आजचा प्रवास सुरू केला आहे तो आपण नाशिकहून. नाशिकहून vishramgad उर्फ patta killa सत्तर किलोमीटर अंतरावर आहे. मित्रांनो, नाशिकहून आपण घोटी भंडारदरा या फाट्याजवळ येऊन आपण पिंपळगाव मोर फाट्यापासनं कळसुबाईकडे जाणाऱ्या रस्त्याला वळावे. येथूनच काही अंतर पुढे आलो की आपल्याला टाकेद फाटा लागतो. या टाकेद फाट्यापासनं डाव्या हाताला वळून आपण या म्हैसोळ घाटमार्गे लक्ष वेधून घेणाऱ्या या पवनचक्क्यांच्या पठारावरती येऊन पोहोचतो. आणि या पठारावरती आल्यानंतर दूरवरून आपलं लक्ष केंद्रित करून खेचून घेणाऱ्या या पवनचक्क्यांच्या जवळ आपण पोहोचतो. आणि मित्रांनो, अगदी जवळून पवनचक्की पाहण्याचा आनंद देखील आपल्याला या वरच्या पठारावरती आल्यानंतर मिळतो. आणि येथूनच दर्शन होते ते आपल्याला पट्टा किल्ल्याचे उर्फ विश्रामगडाचे. सुंदर असा हा मार्ग आपण डोळ्यामध्ये साठवून पंधरा ते वीस मिनिट अंतर आपण गेल्यानंतर किल्ल्याच्या पायथ्याला आपण पोहोचतो. आणि येथून सुरू होतो आपला vishramgad उर्फ patta killa याचा ट्रेक. या ठिकाणी वन विभागाने चेकपोस्ट उभारला असून या ठिकाणी प्रति व्यक्ती आपल्याला तीस रुपये आणि लहान मुलांचे पंधरा रुपये प्रमाणे आपल्याला फी भरावी लागते मित्रांनो. आणि ही पावती घेऊन आपलं नाव नोंदवून आपण बनवलेल्या पायरी मार्गाने पुढे जाऊ लागतो. पुढे गेल्यानंतर आपल्याला पट्टा किल्ल्याविषयी एक ही पाटी बघायला मिळते. त्याची उंची, समुद्रसपाटीपासूनचं अंतर आणि किल्ल्याला लाभलेला संपूर्ण इतिहास आपल्याला या ठिकाणी दर्शविण्यात आलेला आहे.
येथूनच पुढे आल्यानंतर आपल्याला सुंदर असं हत्तीचं शिल्प नजरेस पडतं आणि या शिल्पाजवळ आपण फोटो सेशन करून त्याच्या शेजारीच असलेली त्या काळातील सुंदर अशी तोफ देखील आपल्याला बघायला मिळते मित्रांनो. पाहिल्यानंतर आपण पुढे जाताना वाटेमध्ये आपल्याला वन विभागाने किल्ल्याविषयी एक संपूर्ण माहितीची चित्रफिती आणि त्यांची माहिती दर्शवण्यात आलेली आहे. आणि आज शाळेची सहल देखील आपल्याला या ठिकाणी भेटलेली आहे, त्यांची सोबत आपल्याला या ठिकाणी लाभलेली आहे मित्रांनो.
शिव सकाळ मित्रांनो, तर आपण आज आलेलो आहोत patta killa उर्फ vishramgad या ठिकाणी आणि आपण आजच्या या व्लॉगमध्ये vishramgad विषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत मित्रांनो. तोपर्यंत तुम्ही सोबत राहा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि संपूर्ण किल्ला पाहिल्याशिवाय आपल्या या व्हिडिओमधून लेफ्ट होऊ नका. चला तर मग आज आपला विश्रामगडचा व्लॉग सुरू करूया. इथे सुरू झालेले आहेत कातळ कोरीव पायऱ्या मित्रांनो. पहिल्या पायरीला नमन करून आपण आता विश्रामगडाची सफर सुरू केलेली आहे. चला तर मग आपण संपूर्ण vishramgad संपूर्ण vishramgad आपण पाहणार आहे मित्रांनो. शेवटपर्यंत तुम्ही आपल्या सोबत राहा. आणि आज खूप मोठ्या शाळेची सहल देखील आलेली आहे, त्यामुळे गडावरती खूप गर्दी आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यातूनच आपण काही पायऱ्या चढून आल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी ही गुहा पाहायला मिळते छोटीशी. या ठिकाणी थोडस चालून थकल्यानंतर थोडा विश्राम करूया आपण. छोटीशी गुहा आहे, चार ते पाच माणसं या ठिकाणी मावू शकतील इतकी गुहा या ठिकाणी पाहायला मिळते. इकडे सिमेंट कॉन्क्रीटने आता पूर्णतः पॅक केलेला आहे, पूर्वी हे ओपन असणार मित्रांनो. तर मित्रांनो इकडे आहेत कोरीव लेण्या, बघूया आपण इकडे पण. या ठिकाणी आपल्याला काही मूर्ती कोरलेली दिसते आणि इकडे विष्णूची मूर्ती आपल्याला दिसते मित्रांनो. आणि ही जी लोणी ही जी लेणी आहे मित्रांनो, या ठिकाणी लक्ष्मण स्वामी महाराज गुंफा कुलूपबंद केलेली आहे. आणि मध्ये पाहू शकता आपण महाराष्ट्र शासन वन विभाग नाशिक वनवृत्त उपवन विभाग संगमनेर जिल्हा अहमदनगर यांच्या संयुक्त व्यवस्थापनाने आपल्याला या ठिकाणी हा किल्ला संवर्धित केलेला आढळतोय. तर मित्रांनो, येथे पण आपल्याला भरपूर वानरराज पाहायला मिळतात आणि हातामध्ये खुला खाऊचा पुडा वगैरे असेल, पाण्याची बॉटल असेल तर ते आपल्या पाठीमागे या ठिकाणी येतात.
काही अंतर चालून आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी शिवकालीन सुरुंग देखील बघायला मिळतो मित्रांनो. हा देखील या किल्ल्यावरील एक पाहण्यासारखा सुरुंग आपल्याला या ठिकाणी दिसतोय. सुरुंग पाहिल्यानंतर आपण पुढील अजून एका लेणीकडे वळतो मित्रांनो आणि या ठिकाणी या लेणीमध्ये देखील आपल्याला काही देवतांच्या मूर्ती स्थापन केलेल्या दिसतात. लेणी पाहिल्यानंतर आपण पुढे वळतो आणि आपल्याला दर्शन होते ते या त्र्यंबक दरवाजाचे आणि येथून दिसणारा हा विहंगम patta killa. पट्ट्या किल्ल्याचा हा आहे त्र्यंबक दरवाजा आणि हा त्र्यंबकेश्वरच्या बाजूने असल्यामुळे मित्रांनो याला त्र्यंबक दरवाजा असं नाव दिले असावे असं वाटतं. येथूनच काही पायऱ्या चालून पुढे आल्यानंतर आपल्याला पट्टादेवीच्या मंदिराच्या पाठीमागे पाण्याचे काही तलाव देखील पाहायला मिळतात आणि ते जाळीने संरक्षित केलेले असून पुढे पट्टादेवीचं सुंदर असं मंदिर आहे. या ठिकाणी आपण पट्टादेवीचं दर्शन घेऊन पुढील रस्ता चालू लागलो. आजच्या व्लॉगसाठी मदत केली माझ्या मुलाने गणेशने. खूप छान व्हिडिओ तयार केलेला आहे मित्रांनो, त्यासाठी एक लाईक आणि सबस्क्राईब तर बनतोच मित्रांनो. काही अंतर पुढे चालून आल्यानंतर आपण राऊळ म्हणजेच अंबारखान्याच्या जवळ येऊन पोहोचतो मित्रांनो आणि इथून आपल्याला नजरेस पडतो तो म्हणजेच किल्ल्यावरील एकमेव अशी वास्तू असलेली अंबारखाना. चला तर मित्रांनो आपण जाऊन बघूया नेमका अंबारखाना आहे तरी काय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
येथे आल्यानंतर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची सुरेख अशी मूर्ती पाहायला मिळते मित्रांनो. सुंदर असं हे छत्रपतींचं दर्शन घेतल्यानंतर मन अगदी प्रसन्न होतं. गडकिल्ल्यांवर आल्यानंतर मित्रांनो ऐतिहासिक पावित्र्य त्याचं जतन केलं पाहिजे आणि आपण त्यांना सहकार्य केलं पाहिजे अशा प्रकारचा फलक आपल्याला या ठिकाणी दिसतो. आणि इथून आपण
तर मित्रांनो या आता आपण अंबारखाना बघूया.
अंबारखान्यात प्रवेश केल्यानंतर आपले लक्ष वेधून घेते ते म्हणजे याचं गोलाकार घुमट आणि येथून प्रकाशासाठी केलेली सुंदर अशी योजना. समोरच आपल्या नजरेस पडतो तो शिवाजी महाराजांचा दरबार. अंबारखान्यात आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापासूनची सर्व प्रसंग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. रायरेश्वराशी घेतलेली स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा, तोरणागड विजय म्हणजेच पहिली स्वारी, यानंतर मुरारबाजी देशपांडे यांनी केलेला पराक्रम म्हणजेच पुरंदराचा तह, त्यानंतर बाजीप्रभूंनी घोडखिंड लढवली तो प्रसंग, त्यानंतर आग्र्याहून सुटका आणि शाहिस्ते खानाची केलेली फजिती म्हणजेच कापलेली बोटं त्याचा प्रसंग आणि सुरतेवर घातलेला छापा, अशी अनेक प्रसंग आपल्याला या ठिकाणी हुबेहूब पाहायला मिळतात. येथील हे काही प्रसंग पाहिल्यानंतर शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील संपूर्ण जीवनपट आपल्या डोळ्यासमोर एका चित्रफितीसारखा उभा राहिल्याशिवाय राहत नाही मित्रांनो.
यानंतर अंबारखान्याच्या अगदी मध्यभागी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची अतिशय प्रसन्न मुद्रेतील मूर्ती आपल्याला बघायला मिळते मित्रांनो. आणि पट्टा किल्ल्यावर चढून आल्याचा पूर्ण थकवा या ठिकाणी नाहीसा होतोय मित्रांनो. सुंदर असा देखावा या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे मित्रांनो.
अंबारखाना पाहिल्यानंतर आपण अंबारखान्याच्याच उजव्या बाजूने पुढे जाऊ लागतो आणि पुढे गेल्यानंतर आपल्याला अंबारखान्याच्या शेवटी उजवीकडे जाणारा एक रस्ता मिळतो आणि या ठिकाणीच आपल्याला काही दिशादर्शक पाट्या देखील लावण्यात आलेल्या आहेत आणि सुंदर असा रस्ता देखील या ठिकाणी बनवलेला आहे. या रस्त्याने आपण पुढे गेल्यानंतर आपल्याला शिवकालीन हत्ती हौद बघायला मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत आला असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
अंबारखाना पाहिल्यानंतर मित्रांनो आपण पुढे येतो. हा आहे हत्ती हौद आणि खूप मोठा हौद आहे मित्रांनो. आणि वरच्या हौदामधनं या ठिकाणी पाणी सोडण्यात आलेले आहे मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी पाईप देखील आहे आणि पाणी पण अगदी स्वच्छ दिसतंय मित्रांनो. आणि येथून हा जो रस्ता आहे हा गडमाथ्यावरती जातोय. आणि इकडे पुढे पण आपल्याला एक छोटीशी वास्तू बांधलेली दिसते मित्रांनो. काय आहे ते पण आपण बघूया, चला. हे किल्ल्यावरती स्वच्छतागृह बांधलेलं आहे मित्रांनो.
तर आता जाणून घेऊया मित्रांनो किल्ल्याच्या इतिहासाविषयी. चौदाव्या शतकामध्ये हा किल्ला बहामनी राजवटीखाली होता. चौदाशे नव्वदमध्ये हा किल्ला फाळणी झाल्यानंतर निजामशाहीत आला. सोळाशे सत्तावीस ते सोळाशे पंच्याहत्तरमध्ये अनेक स्थित्यंतरे झाली मित्रांनो. मुघलांनी निजामांकडून हा किल्ला जिंकून घेतला. त्यानंतर एकाहत्तरमध्ये मोरोपंतांनी हा किल्ला परत स्वराज्यामध्ये आणला. सोळाशे बहात्तरमध्ये परत मोगलांनी हा किल्ला ताब्यात घेतला आणि त्यानंतर सोळाशे पंच्याहत्तरमध्ये परत एकदा हा किल्ला मोरोपंतांनी आपल्या स्वराज्यामध्ये सामील केला. सोळाशे एकोणऐंशीमध्ये मुघलांच्या ताब्यात असलेली जालन्याची लूट केल्यानंतर महाराजांनी या किल्ल्यावरती तीस ते पस्तीस दिवस आश्रय घेतला. म्हणून मित्रांनो या किल्ल्याला vishramgad असं नाव दिलं आणि याची कथा देखील आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते मित्रांनो. याचा इतिहास देखील आपल्याला वाचायला मिळतो, तो आपण या ठिकाणी अवश्य जरूर वाचावा मित्रांनो.
आपण आता पठारावरती आलेलो आहोत मित्रांनो आणि पठारावरून आपल्याला अगदी पश्चिमेला पाहू शकता आपण महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई दिसतंय मित्रांनो. आणि कळसुबाईच्या पुढे आपल्याला साकिरा, किरडा, अलंग, मदन आणि कुलन या सर्व गड किल्ल्यांचं दर्शन आपल्याला या ठिकाणाहून होते मित्रांनो. आपण बघू शकता ही कळसुबाई हिल रेंज आणि आपण आहोत आता पट्टा किल्ल्यावरती. पट्टा किल्ल्यावरनं सर्व गडांचं दर्शन आपल्याला या ठिकाणी होतं मित्रांनो. इथून पुढे आल्यानंतर मित्रांनो आपल्याला पाण्याचे हे काही अजूनही टाके पाहायला मिळतात. बरेचसे पाण्याचे टाके आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात मित्रांनो आणि काही टाकी बुजवली गेलेली आहेत. आणि या ठिकाणी आपल्याला दिशादर्शक बाण दिलेला आहे मित्रांनो. सोनटेकडी समोर जो आपल्याला बालेकिल्ला दिसतोय तो सोनटेकडी आहे. सीता हौद, शिवकालीन गुफा, धान्य कोठार, बारा हौद आणि सात हौद आपल्याला या पुढील मार्गाने पाहायला मिळणार आहेत मित्रांनो. इथून पुढे आल्यानंतर शिवकालीन गुफा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे मित्रांनो. प्रशस्त अशी गुफा या ठिकाणी आहे मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी अगदी काळ्या पाषाणामध्ये कोरून काढलेली ही गुहा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते मित्रांनो. मध्ये देखील खूप मोठी प्रशस्त अशी गुहा, शंभर ते दीडशे माणसं राहू शकतील मित्रांनो. इतकी प्रशस्त गुहा, शिवकालीन गुहा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते मित्रांनो. शिवकालीन गुहा पाहिल्यानंतर मित्रांनो आता आपण पुढे निघालेलो आहोत आणि पुढे देखील आपल्याला बरेचसे अवशेष या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. तोपर्यंत तुम्ही इथपर्यंत जर आला असेल मित्रांनो तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका आणि मध्येच व्हिडिओ स्किप करू नका मित्रांनो. सुंदर असा नजारा मी तुम्हाला या ठिकाणाहून दाखवणार आहे समोर. आणि मित्रांनो या किल्ल्याला patta killa का म्हणतात याचं हे उत्तम उदाहरण, कारण हा दूरवरून आपल्याला अगदी पट्ट्यासारखा दिसतो आणि म्हणून याला patta killa असं नाव पडलं मित्रांनो.
किल्ल्याच्या दोन्हीही बाजूने आपल्याला कोकणकड्यासारखा फील येतो मित्रांनो. आणि अतिशय सौंदर्याने नटलेला हा किल्ला आहे मित्रांनो. पावसाळ्यातील याचं काही सौंदर्य औरच असणार मित्रांनो. तर एकदा पावसाळ्यात देखील आपण हा ट्रेक करणार आहोत मित्रांनो. आणि आता आपण पोहोचतोय मित्रांनो शिवकालीन धान्य कोठार गुहेकडे. खूप मोठी प्रशस्त अशी गुहा आहे मित्रांनो. इकडनं एंट्री केल्यानंतर आपण बघू शकता किल्ल्यावरती मुक्काम करायचा असल्यास या ठिकाणी खूप साऱ्या गुहा आपल्याला पाहायला मिळतात आणि भरपूर सारी माणसं या ठिकाणी मुक्काम देखील करू शकतात मित्रांनो. बघू शकता आपण हा किल्ल्यातील गुहेचा व्ह्यू. या गुहेला दोन कमानी आहेत मित्रांनो, बघू शकता आपल्याला. आणि या दोन कमानींमुळे या गुहेचं सौंदर्य अजूनच खुलून दिसतं मित्रांनो. आणि या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता आपण खूप खोल असं तळघर आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपण बघू शकता जवळपास वीस फूट हे जे काही तळघर आहे इथं गुहेच्या खाली हे आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्याच पद्धतीने या बाजूला देखील आपल्याला तेवढंच मोठं तळघर पाहायला मिळतं मित्रांनो. आणि बॅटरीमध्ये फार जरा व्यवस्थित बघू शकता मित्रांनो, खूप असं मोठं तळघर आहे. म्हणून या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी जरा जपून पाय टाका मित्रांनो. मध्ये पण आपल्याला कोरलेलं दिसतंय मित्रांनो, बघू शकता. तिकडनं पण मार्ग जातोय कुठून आपल्याला समजत नाहीये, परंतु हे या ठिकाणी आल्यानंतर जपून या ठिकाणी पाय ठेवायचं आहे मित्रांनो. आणि वरती आल्यानंतरचा हा थकवा आपल्याला शिवकालीन हे धान्य कोठार पाहिल्यानंतर गेलेला आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आणि आता तुम्ही शेवटपर्यंत आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. पुन्हा भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह नवीन गडावरती. तोपर्यंत राम राम.